मी कोणताही व्यवसाय सुरू करताना मला कधीच कठीण वाटत नाही. दैनिक प्रहारचा व्यवसाय मी सेवा म्हणून स्वीकारलाय. लहानपणापासूनच मला वृत्तपत्र वाचनाची आवड आहे आणि आपला प्रहार नेहमीच दर्जेदार, बदलत्या युगातील संधीची जाणीव करून देणारा, येथील कलावंत साहित्यिकांना प्रोत्साहन देणारा, कोकणच्या साहित्य परंपरेचा वारसा अधिकच बळकट करणारा असावा असा माझा ध्यास आहे आणि तसा प्रयत्न प्रहारमधून होत आहे, याचा मला मोठा आनंद आहे, असे गौरवोद्गार दैनिक प्रहारचे संपादकीय सल्लागार तथा खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केले. दैनिक प्रहारच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त वाचकांना, हितचिंतकांना आणि जाहिरातदारांना शुभेच्छा देताना ते बोलत होते.
मान्यवर पत्रकार मित्र, उद्या सतरावा वाढदिवस प्रहारचा आहे आणि आपण तो साजरा करणार आहोत. आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो या वर्धापन दिनानिमित्त. प्रहारला सतरा वर्ष झाली. वांगणकर म्हणाले, सुरुवातीला खडतर असं वाटणारा प्रवास आता चांगला आहे, सुखकर व्यवस्थित आहे. मी काही सुरू करताना मला कधीच असं कठीण काय आहे असं कधी वाटत नाही. मी करत असते काम सुलभ होईल, कोणताही व्यवसाय असो. मी हा व्यवसाय म्हणून स्वीकारला नाही, हा पेशा म्हणून स्वीकारला. मला माझ्या विरोधकांना तेव्हा माझ्यावर एवढे अटॅक व्हायचे ना, एवढे मी अनेक विद्वान मोठ्या मोठ्या लोकांना फोन करायचो, मग का मलाच का टार्गेट करतात? त्यावर आपले पत्रकार लांजाला राहायचे का मुंबईचे विजय कोळेकर, मुंबईला बरेच वर्ष वेगवेगळा संपादक म्हणून होते सिनियर, त्यांना मी फोन केला, माझा चांगला परिचय होता.
विजय विजय कुवळे.
मला कोळेकर साहेब, मला सध्या अमुक अमुक असं होत आहे, सर्व टार्गेट मीडिया, प्रिंट मीडिया असं मला करताय, मी काय करावं असं तुम्हाला वाटतं असं मी विचारलं. मला म्हणजे राणे तुम्ही कुठचे हो? त्यांना माहिती होतं मी कुठचे, म्हणजे आमचे एवढे संबंध. म्हणलं कोकण, कणकवलीचा मी. तुमच्याकडे आंब्याची झाडं आहेत का? म्हणलं हो, आंब्याची झाडं. आंबे धरतात का? म्हणलं हो. मग मला सांगा तुम्ही, ज्या झाडावर आंबे नाही त्याच्यावर कोण दगड मारतं? आता तुम्ही मुख्यमंत्र्याचे स्पर्धक आहात, राजकारणात टॉपला, तर तुमच्या विरुद्ध पत्रकार टीका करणार नाही तर कोणावर करणार? तुम्ही सामोरं जा, सामोरं जा, पण हे इझी घ्या असं काही नाही. तुम्ही टार्गेट आहे, तुम्ही आज मुख्यमंत्र्याच्या स्पर्धेत आहात आणि म्हणून होत नाही. मला हे उत्तर मिळालं. तर आत्तापर्यंत मी म्हणलं आपल्याला दगड मारू दे, आपण प्रतिकार करू.
आणि म्हणून तशा प्रकारे मला मी वृत्तपत्राचा वाचक फार लहान वयापासून आहे. सुरुवातीला बाजूच्या बेरेंच्या घरी पेपराचा आमच्या घरी यायचा नाही लहान असताना. बेरे साहेब गेले बाहेर का मग वहिनी सांग, वहिनी जरा घेऊ का लोक, त्यांच्याकडे लोकसत्ता आहे आणि घेऊन जायचं. मला तेव्हा सवय लागली, कोणती बातमी वाचायची नाही, त्यांचा अग्रलेख, लोकसत्तेचा अग्रलेख. तेव्हापासून आता म्हणून मी चुकवत नाही. नसेल तर माझा पी I तो कात्रण काढून ठेवतो, मला दुसऱ्याशी देतो. आपलं वृत्तपत्र दर्जेदार असतं, वैचारिकता, बौद्धिक, ह्याच्यामध्ये लोकांचं प्रबोधन वेगवेगळ्या विषयाचं व्हावं व्हावं ते स्वच्छतेचं असू द्या, टेक्नॉलॉजीचं असू दे, आधुनिक टेक्नॉलॉजी कोणती येते याचं माहिती लोकांना मिळू द्या. ही सर्व वेगवेगळ्या माध्यमातून देणं, पानं वाढवणं, नुसते फोटो आणि चित्रपट ते ॲक्टरचे फोटो देणं म्हणजे वृत्तपत्र नाही. हा पेशा मी सांगितलं पहिल्यांदा, तो पेशामध्ये भारतीय घटनेमध्ये चौथा स्तंभ म्हणून त्याला प्राधान्य आहे. आणि आपण, तुम्ही, आम्ही त्याचे एक हे प्रतिनिधी म्हणा की जबाबदार माणसं, की आपण हे चौथा स्तंभ अधिक लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकांचं प्रबोधन करणं, तरुण वर्ग, तरुण तरुणी कशी घडावीत नागरिक म्हणून हे तुम्ही करू शकता. चांगले क्रीडावंत सिंधुदुर्गातून का निर्माण होऊ नये म्हणूनही करू शकता. चांगले लेखक सिंधुदुर्गात पूर्वी फार लेखक होऊन गेलेले आहेत, चांगले चांगले विद्वान आपल्या सिंधुदुर्गात होऊन गेले. तर हा इतिहास पुढे चालू ठेवा, यासाठी चांगलं लिखाण, चांगल्या लेखकांचे विचार तिथे यायला पाहिजे. अग्रलेख यायला मी फार महत्व देतो. अग्रलेख अग्रलेख महाराष्ट्रात पुरताच मर्यादित असावा. दिल्लीला काय होत आहे, देश याचे काय कर्तव्य नाही. महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्रातलं काम, कार्य, विकास, पर कॅपिटल इन्कम, हा कशी ग्रोथ होते, महाराष्ट्र कसा ग्रोथ करतोय ते, आणि त्याच्यामध्ये बेकारीचं प्रमाण कमी होत आहे का, दारिद्र्याची संख्या कमी होत आहे का, दरडोई उत्पन्न वाढत आहे का, हे विषय पण आपण लावून धरावे. सरकार कोणाचंही असो, दर पर कॅपिटल इन्कम वाढावे. आपलं सिंधुदुर्गाचं वाढावं, आता चांगलं आहे आपल्या तुलनेत, दोन साठच्या जवळपास आहे, दोन लाख साठ हजार. मी इच्छा प्रकट केली की या वर्षाच्या अखेरीला तरी तीन लाख पर्यंत जावं.
बाजूला गोवा आहे चार साडेचार आहे लाख. तर असू देत, तुम्ही याप्रमाणे आता मी समाधानी आहे. हे तुमची वृत्तपत्र आणि सिंधुदुर्ग टाळ्या पडल्या पाहिजे, समाधानी आहे, ठीक आहे, चांगलं आहे. तुम्ही मी जे बोललो त्या मार्गाने तुम्ही ज्या वेगवेगळे स्टाफ आहे तुम्ही हे वाचन करा आणि तुम्ही याच्यावर कॉमेंट्स द्या, तुम्ही हे वाचन प्रत्येकाला विभागून घ्यायला पाहिजे. क्रीडाचं काय सगळ्यांनीच वाचन करावं नाही, एक दोघांना सांग क्रीडाबद्दल म्हणा काय म्हणावं वाटतं तुम्हाला. आता महिला जिंकल्या क्रिकेटमध्ये, मग आपल्याला वाटत नाही का सिंधुदुर्गातले एकतर खेळाडू असावे, होती का त्याच्यात नाही त्या टीममध्ये? नाही, आपल्याला वाटलं पाहिजे ना. मग त्याच्यावर एखादं लेख लिहा, भविष्यात महिला क्रीडा क्रिकेटपटू निर्माण होऊन भारतीय टीममध्ये अशा विजयामध्ये दिसतील का, क्वेश्चन मार्क करून असं लिहावं. लोकांना काही तरुण तरुणी असतील खेळणाऱ्या, त्यांना वाटेल आपण प्रयत्न करावं. ठीक आहे, चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे. प्रहार हे वृत्तपत्र सर्व राजकारणी आणि समाजाच्या लोकांना हवं हवंसं वाटणारं व्हावं हीच माझी इच्छा आहे, त्यासाठी शुभेच्छा.
Thank you thank you. या सगळ्या वाटचालीमध्ये सातत्याने आपण जे प्रोत्साहन देत राहिलात आणि मार्गदर्शन करत राहिलात, त्यामुळे निश्चितपणे अतिशय सुरुवातीच्या काळात असा खडतर वाटणारा प्रवास देखील मधल्या काही कालावधीमध्ये सुखकर होऊ शकला. मला असं वाटतं की ह्या सगळ्या प्रवासामध्ये जसे आपलं मार्गदर्शन, नितेश साहेबांचं मार्गदर्शन, निलेश सरांचं मार्गदर्शन, वहिनींच्या नेहमीच भेटून जे प्रोत्साहन लागतं ते वहिनीने देत राहिल्या, त्यामुळे हा प्रवास आमचा अधिक योग्य पद्धतीने होऊ शकला, सुखकर झाला.
सुकर.
आणि या सगळ्या प्रवासामध्ये गेल्या सतरा वर्षात अगदी पहिल्या दिवसापासून इथे किशोर राणे आहेत, आपले संतोष राऊळ आहेत, नंदू राणे आहेत, माणिक सावंत आहेत, बाळ खडपकर आहेत, अशी काही जे म्हणजे पहिल्या दिवसापासून इथे सोबत आहेत. आणि नंतरच्या मधल्या गेल्या आठ दहा वर्षामध्ये काही नवीन स्टाफ जॉईन झाला, पण दहा वर्षात त्या सगळ्यांनीच आणि गेल्या सतरा वर्षामध्ये सुरुवातीच्या काळापासूनच सगळ्यांनी जीव लावून आपलेपणाने राणे परिवाराप्रती असलेलं जे प्रेम आणि आपुलकी या सगळ्या सदिच्छेच्या भावनेतून काम करत राहिले आणि त्यामुळे ही वाटचाल अधिक चांगल्या पद्धतीने आम्ही करू शकलो. आपले आशीर्वाद आणि आपलं मार्गदर्शन सातत्याने होत राहो. परमेश्वराकडे नेहमीच मी प्रार्थना करतो की माझ्या या दादांना दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य त्यांना लाभो, या अशी प्रार्थना देखील मी आज पुन्हा एकदा रामेश्वर चरणी करतोय.